माझं नाव विशाल. हा एक सत्य घटनेवर आधारित अनुभव आहे. माझ्या आजीने मला सांगितलेला. माझे पणजोबा हे मिलिटरीमध्ये होते. त्यांच्या दोन सर्व्हिसेस झाल्या, एक मिलिटरीमध्ये व दुसरी बी एस टीमध्ये. त्यांचं वयही जास्त होतं. तसं वयानुसार आजार हे चालू होतातच. तसंच त्यांना डोळ्यांचा त्रास होता. त्यासाठी त्यांना ऑपरेशन करायचं होतं. म्हणून त्या सगळ्यांनी सुरतला ऑपरेशन करायचे ठरवले. पण पणजोबांच्या चेहऱ्यावर एक निराशा होती. त्यांना भीती वाटत होती. ते ऑपरेशन व्हायच्या आधी माझ्या आजीला नेहमी म्हणायचे, लक्ष्मी, आता मी काही परत येत नसतो. त्यांच्या या बोलण्यावरून घरातल्या सगळ्यांनाच त्यांची चिंता वाटू लागली. त्यानंतर सुरतला जाण्याचा दिवस ठरला. सुरतच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन होणार होते. तारीख पडली. त्या सकाळी पणजोबा लवकर उठून बसले. ते एका वेगळ्याच विचारात होते आणि माझ्या आजीला चिंता वेगळीच वाटत होती की पणजोबांनी पाऊस नाही त्या मोसमात लाकडाच्या काठ्या का बरं तोडून ठेवल्या असतील, कोणीतरी त्या चोरून घेऊन जातील, या विचाराने तिच्या मनात प्रश्न मांडला. ऑपरेशनला सुरुवात झाली. दोन तास झाले, चार तास झाले, सहा तास उलटून गेले, तरी ऑपरेशन चालूच होते. एवढा वेळ तर नाही लागत डोळ्याच्या ऑपरेशनला, पण मग एवढा उशीर का? तेव्हा तिने डॉक्टरांकडे चौकशी केली. तेव्हा कळलं की पणजोबांना हार्ट अटॅक आला होता. आजी तर थक्कच झाली. तिला पणजोबांचं ते बोलणं आठवत होतं. तब्बल पंधरा मिनिटांनी डॉक्टरांनी कळवलं की पणजोबा वारले आहेत. सगळीकडे रडारड सुरू झाली. माझे आजोबा तेही गावावरून सुरतला आले. अंत्यविधीसाठी परत गावाला घेऊन जायचा निर्णय घेतला. त्यांनी तयारी केली. ॲम्ब्युलन्समधून घेऊन जायची तयारी सुरू झाली. प्रवास तब्बल दहा तासांचा होता. प्रवासाला सुरुवात झाली. संध्याकाळ झाली होती. तिथून सातच्या सुमारास ते निघाले. सगळं काही ठीक वाटत होतं. तेव्हाच रात्री बारा ते सव्वा बाराच्या सुमारास डॉक्टरने जागा अदलाबदल केली. लांबचा प्रवास होता म्हणून दोन डॉक्टर होते. सगळीकडे थंड वातावरण झालं होतं. वातावरणात आज एक वेगळीच शांतता होती. रात्री दोनच्या सुमारास गाडीत असलेल्या चारही जणांना झोप लागली. ड्रायव्हर आणि माझे आजोबा तेवढेच जागे होते. तोच काहीतरी आदळण्याचा जोरात आवाज झाला. दगड वगैरे असेल या विचाराने कोणी लक्ष दिले नाही. पण तिथे अचानकच पणजोबांचे प्रेत त्या स्ट्रेचरवरून एक फूट वर उचललं गेलं.
डॉक्टरने ते पाहिलं, पण तो काहीच बोलला नाही. त्यांनी एकमेकांना चिमटा काढून जागं केलं. सगळ्यांना जाग आली आणि ते दृश्य पाहून सगळेच हादरले. माझ्या आजोबांनी जेवढी ताकद होती तेवढ्या ताकदीने पणजोबांचा मृतदेह स्ट्रेचरवर दाबून धरला. तोच ड्रायव्हर बोलला, तुम्ही या प्रेताला दाबून धरलं नसतं तर ती भूतं घेऊन गेली असती त्यांना. अशामुळे तर फरिस्ते भूत होतात. सुरतपासून ते आमच्या महाडपर्यंत संपूर्ण रस्त्यात एक वाटी खोबरं आणि एक अगरबत्ती ठेवत ते आले. हा अनुभव सांगतानाही माझ्या आजीच्या अंगावर अजूनही काटा येतो आणि ती लाकडं पणजोबांनी त्यांच्या अंत्यविधीसाठीच आणून ठेवली असावीत. जणू काही त्यांना त्यांचं मरण आधीच दिसून आलं असावं. माझे नाव विशाल महाडिक. ही गोष्ट सत्य घटनेवर आधारित आहे. तुम्ही माझी मागची गोष्ट ऐकली असेल, मृत्यूचा खेळ, त्याचाच हा एक भाग आहे. माझे पणजोबा डोळ्याच्या ऑपरेशनसाठी सुरतला गेले होते, पण तेव्हा जे काही झाले ते तुम्ही आधीच्या गोष्टीत ऐकलं. पण त्यानंतर सुरू झाले ते भयानक भास. पणजोबांच्या मृत्यूनंतर त्यांना आजोबा महाडच्या घरी घेऊन आले. त्यांचे अंत्यविधी वगैरेही झाले. त्यानंतर दोन ते तीन दिवस काहीच नव्हतं, सगळं शांततेत गेलं. पण नंतर माझ्या आजीला भयानक स्वप्न पडायला लागले, कारण आजीने पणजोबांचे सगळे कपडे, गादी, त्यांच्या वापरायच्या सगळ्या वस्तू स्मशानात जाळायला दिल्या होत्या. त्यामुळे तिला स्वप्नात पणजोबा येऊन बोलायचे, मी इतका जड झालो होतो का? माझ्या वस्तू सुद्धा तुम्ही माझ्या सोबत दिल्या. हे सगळं आजीला बेचैन करत होतं, पण तिने ते मनात दाबून ठेवलं. दोन ते तीन महिने तिने हा त्रास काढला, पण कोणास ठाऊक त्या तीन महिन्यांनी माझा जन्म झाला. त्या दिवसापासून आजीला ते भास व्हायचे बंद झाले, पण आता ते भास माझ्या आईला सुरू झाले. माझा जन्म होऊन तीनच दिवस झाले होते आणि गावी रात्रीच्या वेळी लाईट सुद्धा जायची. आमचं घर तसं उंचावर होतं, पण माझी आई खिडकीजवळ झोपायची. तिच्यासाठी आजीने झोपायला बेड आणला होता. ती तिच्यावर मला घेऊन झोपायची. पण एके रात्री दोनच्या सुमारास सगळे झोपले असताना कोणीतरी तीनदा खिडकी ठोकली. ते ऐकून आजी व माझी आई जागे झाले. त्या दोघींची हिंमत नव्हती बाहेर जाऊन कोण आहे ते बघायची. तिने माझ्या आजोबांना बोलावले. त्यांनी बाहेर जाऊन पाहिले तर तिकडे तर कोणीच नव्हतं.
असे दोन ते तीन दिवस झाले. मग आजीने झोपायची जागा बदलली. आजोबांना खिडकीच्या बाजूला झोपवलं व आईला भिंतीच्या बाजूला. त्या रात्री खिडकी तर वाजली नाही, पण शिटी मारण्याचा तीनदा आवाज ऐकू आला. त्यांना आता हे समजायला लागलं की काहीतरी वेगळं चाललंय. नंतर जोरजोरात ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. त्या किंचाळण्याचा एक वेगळाच आक्रोश होता. सगळ्यांनाच एका अमानवी शक्तीचा भास होत होता. ह्या सगळ्या प्रकाराने घाबरलेल्या माझ्या आजोबांनी त्यांच्या घरात हे सगळं काय चाललं आहे हे सगळं एका मांत्रिकाला सांगितलं. तर यावर तो मांत्रिक म्हणाला, जे रात्रीचे शिटी आणि खिडकी वाजवत होते ते तुमचे पणजोबा होते. तुम्हाला त्या वाईट शक्तीपासून सावध करत होते. ओल्या बाळंतिणीला भूतखे तर लगेच झपाटतात. तसंच माझी आई गावाला वॉशरूमला जाताना त्याला दिसली होती. तेव्हापासून तो तिच्या मागे घरापर्यंत आला होता. तो एक मुंजा होता. पण आमचा देव ग्रामदैवत भैरी बाबा, त्यामुळे तो घरात आणि घराच्या जवळपास येत नव्हता. भैरी बाबाच्या सहाय्याने पणजोबांनी घरच्यांना सावध केले होते आणि तो आक्रोश होता ना, तो त्याच मुंजाचा होता. आमची आजी सांगते, त्या भूताशी आमचा भैरी बाबा झुंज करायचा. भैरीच्या आघाताने त्या भूताला त्रास व्हायचा आणि तेव्हा तो आक्रोश करायचा. नंतर मांत्रिकाने हे सगळं एका कोवळ्यावर आणि पाच पायाच्या बकऱ्यावर घालवलं. हा पाच पायाचाच बकरा का ते मी तुम्हाला माझ्या पुढच्या भागात सांगेन. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.